शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवेच्या प्रत्यक्ष प्लॉट मार्गदर्शन सेवेमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रातील एक नंबर सेवा म्हणजे भारत कृषी सेवा. या सेवेचा आज महाराष्ट्रातील प्रत्येक फळबागायतदार फायदा घेऊन आपली शेती नवख्या पद्धतीने करू लागलेला आहे. सध्या आपण या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये आहोत. आपल्यासोबत काही शेतकरी बांधव आहेत, आपण त्यांची चर्चा करणार आहोत. नमस्कार, आपलं नाव काय साहेब?
नमस्ते. माझं नाव विठ्ठल गिनाजी रोंगे पाटील, राहणार खर्डी, तालुका पंढरपूर.
बरं, हा आपलाच प्लॉट आहे.
हो सर, आपलाच प्लॉट.
कुठल्या जातीचा?
हा भगवा जातीचा प्लॉट आहे. याची जी लागवड आहे ते एक वर्षाच्या अबाव केलेली आहे आणि हे एक वर्षानंतर हे धरलेलं आहे.
बरं, तुम्ही भारत कृषी सेवा ॲप वापरता का?
हो, वापरतो ना. भारत कृषी सेवा हे ॲप खरंच शेतकऱ्यांचं वरदायिनी आहे. त्यामुळं ही जी सेवा आहे ती एक नंबर आहे. कोणाच्याही सल्ल्याची इथं गरज भासत नाही, कारण हे ॲप डाउनलोड केल्यामुळं मला डिटेल ह्याची माहिती माझ्या मोबाईलवरती घरी बसून मिळते.
मला सांगा, वैयक्तिक डाळिंब करता भारत कृषी सेवेचा काय फायदा होतो? अनेक कंपन्या आहेत, त्यांचा सल्ला पण आहेतच की, मग भारत कृषी सेवाच का?
भारत कृषी सेवेचं ॲप मी डाउनलोड केल्यामुळं मला घरबसल्या डिटेल त्या पिकाच्या लागवडीपासून त्याच्या वाढीपर्यंत आणि फळधारणेपर्यंत याची माहिती मला डिटेल मिळते, म्हणून हे भारत सेवा कृषी मी ॲप वापरतो.
तुम्ही एक शब्द वापरला लागवडीपासून, म्हणजे त्यांची जी रोपं आहेत ती पण तुम्ही त्यांच्याकडून घेता का?
हो.
अच्छा, बरं. मला सांगा, लागवडीपासून हार्वेस्टिंगपर्यंत शब्द वापरला. हार्वेस्टिंग तुमचा माल यांनी कधी घेतला आहे का?
हो, घेतलं आहे ना सर. जे आता व्यापारी येतात की स्टँडर्ड माल तेवढा घेतात, पण जे 2 नंबर आणि 3 नंबरचा जो माल आहे तो कोण घेत नाही. आम्हाला तो मार्केटमध्ये न्यावा लागतो आणि त्याला फारसा दर मिळत नाही. तर हे भारत सेवा जी आहे ते बऱ्यापैकी माल पहिला तर घेतेच घेते, पण 2 आणि 3 नंबरचा माल स्वतः खरेदी करते आणि चांगल्या पद्धतीचा दर शेतकऱ्याला मिळतो. त्यामुळं आम्ही हे समाधानी आहोत.
बरं, आपला माल एक्सपोर्ट करताय की लोकल मार्केट आहे?
सर, दोन्ही करतो. जे स्टँडर्ड माल आहे तो एक्सपोर्ट ह्या भारत सेवेमार्फत आम्ही त्यांना देतो आणि जो 2 नंबर त्यांनी घेतला तर देतोच देतो, पण समजा त्यांनी जर वाटलं त्यांना बाबा नाही तर आम्ही लोकल मार्केटला नेतो, पण शक्यतो ऑप्शन पहिल्यांदा भारत सेवेलाच आम्ही देतो.
म्हणजे तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं ऑप्शन काय आहे तर लागवडीपासून हार्वेस्टिंगपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन असल्यामुळं तुम्ही भारत कृषी सेवेलाच माल देणार आहात. मला एक सांगा, सध्या यावर्षी तापमान खूप होतं, परंतु आपल्या झाडाची फुलगळ कुठं दिसत नाही, याचं रहस्य काय आहे?
सर, ह्या भारत कृषी सेवेचं एक प्रोडक्ट आहे, हार्वेस्ट नावाचं आहे.
अच्छा,
ते हार्वेस्ट नावाचं प्रोडक्ट मी ह्या झाडांना दिल्यामुळं तिथं फुलगळ झालेली नाही. तुम्ही आखोदेखाल पाहतच आहात. त्यामुळं हार्वेस्ट हे ह्या भारत कृषी सेवेचं एक नंबरचं प्रोडक्ट आहे. त्याच्यामुळं ह्या 44 टेम्परेचरला मला बऱ्यापैकी त्याचा रिझल्ट आला आहे आणि तुम्ही ते पाहत आहे.
बरं, भारत कृषी सेवेच्या अजून कोणकोणत्या योजना आहेत माहिती आहे का आपल्याला काय?
भारत कृषी सेवेच्या बऱ्यापैकी उपग्रहीय सेवा आहेत. त्याच्यामध्ये बाबा एखाद्या प्लॉटला पाणी जादा पडते, एखाद्या प्लॉटला कमी पडते, तर ते त्या उपग्रहीय सेवेमुळं बऱ्यापैकी तिथं आपल्याला त्या प्लॉटमध्ये जाऊन ते कोणत्या बाबा प्लॉटला पाणी जास्त आहे ते आपण कमी करून जिथं कमी पडते त्या प्लॉटलाही आपण देऊ शकतो. शिवाय इथं ऑनलाईन सेवा आहे की जे बाबा भारत कृषी सेवेचं जे प्रोडक्ट आहेत ते डायरेक्ट तुम्ही जर कॉल केला तर तुम्हाला ते बांधापर्यंत आणून देतात. ही एक चांगली गोष्ट आहे.
किती वेळात?
काही एका तासाच्या आत तुम्ही जर आता फोन लावला तर एका तासाभरात तुम्हाला ते प्रोडक्ट आणून पोच मिळतं.
अच्छा, म्हणजे निश्चितपणे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अतिशय फलदायी असणारी भारत कृषी सेवा आज डाळिंब क्षेत्रामध्ये जबरदस्त अशा प्रकारचं काम करते आहे. शेतकऱ्यांना लागवडीपासून हार्वेस्टिंगपर्यंत मार्गदर्शन असल्यामुळं आज शेतकरी बांधव समाधानी आहेत आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची सेवा म्हणजे पांडुरंगाची सेवा आहे असंच या निमित्तानं म्हणावं लागेल. येणाऱ्या प्रत्येक दिवसामध्ये, प्रत्येक वेळेमध्ये भारत कृषी सेवा शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहील. धन्यवाद.